या ठिकाणी एकत्र झालेले आपल्याला दिसत आहेत. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब सुद्धा आपल्याला दिसत आहेत समोर. दादा हे एक मिनिट, नमस्कार, एक एक मिनिट दादा, हे पकडा एक मिनिट.
गुरुजन
ते ते घ्या काकांना हँड. छत्रपती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी हा मोर्चा, इन्कलाब जिंदाबाद. त्याचा इको बंद करावं लागते, इको इको बंद पाहिजे त्याचा. या ठिकाणी बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि हजारो प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आपल्याला एकवटलेले दिसत आहेत. अजून सुद्धा प्रशिक्षणार्थी खूप मोठ्या संख्येनं या मोर्चाच्या ठिकाणी, आंदोलनाच्या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहेत. खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. बालाजी पाटील चाकूरकर साहेब त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांना संबोधन करताना आपल्याला दिसत आहेत. जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित आहेत. महिला बांधवांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं गरमी आहे. नमस्कार, आपल्याला काही भेटायला प्रशिक्षणार्थी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. पोलीस बांधव देखील त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काही जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आलेले आहेत आणि काय नेमक्या मागण्या आहेत?
बुलढाणा जिल्ह्यातून नांदुरा तालुक्यातून आलेलो आम्ही. आम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अकरा महिने आमचा कार्यकाळ संपलेला आहे. आता याच्यापुढे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा यासाठी आमची मागणी आहे. शासनाने आमची मागणी त लवकरात लवकर मान्य करावी हीच आमची शासनाकडे विनंती आहे.
आता एकंदरीत तुम्ही तुमच्या जिल्ह्यामधून किती विद्यार्थी आलेले आहात?
आमच्या जिल्ह्यातले चाळीस ते पन्नास विद्यार्थी संभाजीनगरला आलेले आहे.
आलेले आहेत. आपले सर्व नेतृत्व जे आहे ते एक जीवानं येऊन या ठिकाणी लढा देत आहेत. नेतृत्वाला जर तुम्हाला काही संदेश द्यायचा असला तर काय द्याल?
नेतृत्वाला नेतृत्व आपल्या मा- मागण्यासारखं शासनामार्फत वेळोवेळी मांडत असून पण शासनाने या अ, याची दखल घेत नाही आहे.
तरी शासनाने लवकर या सर्व युवकांच्या आशा शासनाकडे ठाम मांडून राहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या कायमस्वरूपी रोजगार त्यांना कसा दिला जाईल यासाठी शासनाने प्रयत्न करावे.
या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामधील काही प्रशिक्षणार्थी बांधव आपल्यासोबत जोडलेले होते. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. सध्या बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत ते प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत संवाद साधताना आपल्याला दिसत आहेत. अनेक दुसऱ्या जिल्ह्यामधून सुद्धा आलेले आहेत. पोली पोलीस प्रशासन सुद्धा या इन्कलाब जिंदाबाद, हम सब एक आहे अशा पद्धतीचे आंदोलन त्या ठिकाणी घोषणा देताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठ्या संख्येनं महिला भगिनी सुद्धा त्या ठिकाणी आहेत. हमारी मांगे पुरे करो वरना खुर्ची खाली करो, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा पद्धतीच्या घोषणा आहेत. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मागे भव्य दिव्य असा छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी आहे आणि या क्रांती चौकामधून हा क्रांतीचा एल्गार आपल्या सर्वांना बघायला मिळत आहे. प्रशिक्षणार्थी बांधव बांधव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जोडलेले आहेत. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा खूप मोठ्या संख्येने आहेत. हे प्रांगण सुद्धा अतिशय चांगलं आहे. या प्रांगणामध्ये सध्या ह्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मागण्यांचा सकारात्मकतेने कुठेतरी प्रशिक्षणार्थी एकजुटीचा एकजुटीनार्थी एकजुटीचा विजय असो अशा पद्धतीच्या घोषणा त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. बालाजी भेटलाच पाहिजे, या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांना रोजगार मिळाला पाहिजे अशा पद्धती हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची क्रांती. थोडीशी बस लेट पोहोचलेली आहे, साडेबारा वाजेपर्यंत ते पोहोचणार असल्याच्या घोषणा, अतिशय चांगल्या घोषणा.